MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम पारद येथील जिल्हा परिषद डिजिटल शाळेत दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा आनंदोत्सव कार्यक्रमाचे आयोजन 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनापासून ते राजमाता जिजाऊ जयंती 12 डिसेंबर पर्यंत विद्यार्थ्यांसाठी आनंदोत्सव मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. स्त्री शक्ती, महिला मुक्ती तथा स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच विनोद मानकर होते. प्रमुख अतिथी म्हणून केंद्र प्रमुख अजया घुरडे, पत्रकार नाजूक खंडारे, सिरसो उर्दू शाळेचे मुख्याध्यापक अली, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर सोनटक्के मंचकावर उपस्थित होते. शासनाने या वर्षीपासून अध्यादेश काढून प्रत्येक शाळेमध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात यावा असे म्हटले आहे. असे असले तरी पारद येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्या 8 वर्षापासून आनंदोत्सव साजरा केला जात आहे. सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनापासून ते राजमाता जिजाऊ यांच्या जयंती दिनापर्यंत शाळेमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाने विद्यार्थी यांच्या विविध कलागुणांना वाव मिळतो, व्यक्तिमत्व विकास होतो, महापुरुषांची महंती विद्यार्थी यांना कळते, अशा आशयाचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. यावेळी ग्रामसेवक सुनील मानकर, महादेव बोडे, जगदीश धर्माडे, सुभाष तायडे, प्रवीण जामनिक आदी ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश पानझाडे यांनी केले, तर प्रास्ताविक मुख्याध्यापक ज्ञानेश्वर सोनटक्के यांनी मांडले. आभार प्रदर्शन व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राहुल धांडे, उज्ज्वला लांजेवार यांनी परिश्रम घेतले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.